गाईज, हे appe आहे, आप्यासाठीचं बॅटर आहे. हे जे आहे चटणीचं बॅटर आहे दिसत आहे ते. त्याच्यामध्ये आता मी चटणी बनवून राहिली. तेल टाकलं आणि तडक्यासाठी मी हे मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण घेतलेला आहे. हे तडक्यासाठी काढून ठेवणार आहे. नंतर चटणीसाठी तडका देणार आहे. तर हे जे मी टाकलं हे कढई तडका देण्यासाठी प्लेटमध्ये काढणार आहे, ज्या प्लेटमध्ये दिसलं होतं तुम्हाला ते. तर आज मी थोडी वेगळ्या पद्धतीचे appe बनवून राहिली. तर आप्यासाठी मी 1 वाटी उडीद डाळ आणि 2 वाट्या तांदूळ घेतले. ते भिजवले आणि मिक्सरला लावताना काही भाजीपाला घेतला. त्या भाजीपाल्यामध्ये लौकी आहे, पत्ताकोबी आहे, शिमला मिरची आहे, गाजर आहे, कांदा, लसूण, आलं आहे, सांबार आहे थोडा. जे घरी साहित्य होतं तेवढं घेतलेलं आहे. आता हे क्रिस्पी झालेलं आहे छान. तडका देण्यासाठी हे 2-3 ठिकाणी वापरायचं आहे मला हा तडका. आप्यामध्ये टाकायचा आहे, आप्याच्या बॅटरमध्ये, चटणीमध्ये टाकायचा आहे नंतर तडका देण्यासाठी. तर तसं दोन्ही ठिकाणी वापरायचा आहे हा तडका. काढून बाजूला ठेवते. आता ह्या कढईमध्ये डबल तेल टाकणार. आता मी चिंच, टमाटर, चिंच, हे उडदाची डाळ क्रिस्पी होतपर्यंत, लाल होतपर्यंत थोडी शॅलो फ्राय करणार. टमाटर एक अर्धा आहे आणि थोडी याच्यापेक्षा अर्ध चिंच घेणार आहे. हे धने आहे, अख्खे धने, अख्खे जिरे. याला रोस्ट करून शॅलो फ्राय करून राहिले, क्रिस्पीनेस थोडं त्याची चव येण्यासाठी त्याला. आता लसूण टाकलं, थोडी भाजकी चव येण्यासाठी. ही मिरची टाकली हिरवी, कांदा टाकला. हे सगळे मी 75% तेलामध्ये रोस्ट करेल, शिजवेल, म्हणजे तेलात पकवेल. मीठ आहे, हे टमाटर आहे, हे चिंच आहे, गूळ टाकला थोडा आणि तिखट पावडर थोडं टाकलं.
थोडी भातची चव ह्या चटणीला येण्यासाठी. आता हे टमाटर टाकलं, टमाटर अर्ध शिजू देते. हे अर्ध टमाटर आहे, तर चिंच पण बिलकुल 4-3 ग्रॅम वगैरे एवढी घेतलेली आहे मी. आता 2 मिरे टाकले फक्त. ही चटणी 2 लोकांसाठी सहज पुरेल. याच्यामध्ये 4-5 पाकळ्या घेतल्या लसणाच्या, अर्ध कांदा घेतला, अर्धा टमाटर घेतला, 1 मिरची घेतली, चिमूटभर तिखट पावडर घेतलं, 2 मिरे घेतले, अर्धा चम्मच अख्खे धने घेतले, जिरं त्याच्यापेक्षा कमी घेतलं आणि टेस्ट चवीनुसार मीठ घेतलं. आता मी वाफ काढत आहे टमाटर गळेपर्यंत शिजण्यासाठी. आता हे तिखट पावडर थोडं आणि मीठ टाकलं. आता इकडे हे बॅटर पहिले मी सुरुवातीला एक बॅटर माझं हे झालेलं आहे, नंतर दिसणारच आहे बॅटरमध्ये मी काय वापरलं ते भाजीपाला. तर हे आप्याचा साचा आहे, याच्यामध्ये मी सोडा वापरलेला नाही आहे, त्याच्यामुळे ते फुगणार नाही आणि फर्मेंट केलेलं नाही आहे, जे ओव्हरनाईट फर्मेंट करतात तसं. आता हे झालेली आहे तयार. मी पाणी टाकलं होतं आणि पाणी आटू दिलं होतं, ते दिसलं नाही याच्यात. पाणी टाकून परत शिजवलं त्याला, अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि पूर्ण पाणी सुकेपर्यंत कढईतच ठेवलं होतं. आणि पहिला मिक्सरला लावलं, डबल मी पाणी टाकलं आणि आणखी डबल मिक्सरला लावणार थोडा सांबार पत्ता टाकून. आता हे तिसऱ्यांदा मी पाणी टाकत आहे. पाणी थोडं थोडं टाकून मी मिक्सरला लावून याची महीन पेस्ट करत आहे सिल्की. आता हे डबल म्हणजे एक भाग एका बाजूने शिजले, आता दुसरी बाजू शिजण्यासाठी पलटवत आहे.
तर हे appe भाज्या ज्या चॉप केलेल्या आहे तर मी त्या भाज्या तशा न ठेवत्या भाज्या टाकूनही मिक्सरला पूर्ण लावलेला आहे. एक व्हिडिओ त्याचा दाखवणार मी. हे बघा, ह्या भाज्या आहे, हा तडका आहे. तर इकडे हे बघा, उडदाची आणि तांदूळ, उडदाची डाळ आणि तांदूळ आणि काही भाज्या. मी एक डबल सांगते गाईज, एक वाटी उडदाची डाळ घेतली, 2 वाट्या हे मीठ, तिखट पावडर, सांबार आहे कच्चा, आणि हे तडकाचं जे मी म्हटलं होतं ते पण टाकत आहे. मी थोडं थोडं बॅटर बनवून राहिली. आणि हे मिश्रण भाजीचं चॉप केलेले, याच्यामध्ये शिमला मिर्च, गाजर आहे, लौकी आहे, जे फुल पत्ताकोबी आहे, हे तिखट पावडर आहे. ह्या पद्धतीनं मी हे मिश्रण स्मूथ बनवलं आणि सांबार टाकला थोडा हेल्दीसाठी. तडक्यामध्ये मी थोडी मेथी टाकली, मोहरी टाकली आणि जिरं टाकलं अख्खा, आणि कढीपत्ता आणि लसूण आहे. आता हे चटणी तयार झालेली आहे. ते तडकावरून देण्यापेक्षा मी तडक्यामध्येच ते प्लेटमध्ये तडका होता ते 2 ठिकाणी वापरायचा होता म्हणून तर हे तयार झालेली आहे चटणी खाण्यासाठी. याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकला, फारच टेस्टी झाली. आता इथे मी चापटवाले थोडे appe बनवून राहिले, गोल आकाराचे पोळीसारखे. एक अप्पा बनवत आहे, एक अप्पा दाखवत आहे बनवून. तर हे तेल टाकलं मी, तेल पसरवलं आणि हे appe जर असे बनवायचे असले तर त्याला थोडं फेटावं लागते गाईज. फेटल्यामुळे काय होते, हे फाटत नाही. मी फेटलं नव्हतं, नंतर फेटावं लागते. हे पण असं उत्तप्प्यासारखं खूप छान चवीला लागतं. हा प्रयोग नाही आहे गाईज, मी नेहमीच बनवते. थोडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवते, जेव्हा जसं डोकं चाललं तसं म्हणजे बनवण्याचं. कधीही असे बनवले नव्हते, फक्त आलं लसूण कांदे हिरवी मिरची सांबार हे वगैरे बारीक करून टाकत होती पेस्ट बनवताना.
हे तावा न वापरता कढईत वापरली, त्याच्यामुळे थोडंसं हे फ्लफी खूप छान झालेलं आहे, मऊ छान जाडा एक पॅन केकसारखं झालेलं आहे, पण खायला खूप छान वाटत आहे. हे डिश तयार झाली गाईस.